आपली हिंदू संस्कृती जपत हनुमान जयंती पालखी सोहळा आंत्रड निड येथे संपन्न. दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंती पालखी सोहळा आंत्रड निड ग्रामस्थ साजरा करत असतात. शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी आंत्रड निड ग्रामस्थांनी आपली हिंदू संस्कृती जपत हरिनामाच्या गजरात पालखी सोहळा साजरा करण्यात आला. बेंजो तसेच डीजेच्या तालावर न नाचता हरिनामाच्या गजरात नाचत पालखी सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यासाठी फटाक्यांची आतिषबाजी करत पालखीचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आंत्रड निड ग्रामस्थ, महिला, युवक, बाल हनुमान या सर्वांची उपस्थिती दाखवत कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच जय हनुमान प्रासादिक भजन मंडळ आंत्रड निड यांनी भजनरूपी सेवा करत कार्यक्रमाची शोभा वाढवली. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.